नमस्कार, मी प्रदीप वडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात मावळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शक्ती प्रदर्शन मेळाव्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली restaurant. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
मावळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पक्षाच्या बळकटीकरणासाठी शक्ती प्रदर्शन मेळावा वडगावमध्ये आयोजित करण्यात आला होता. मावळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ते व पदाधिकारी यांचा भव्य मेळावा पार पडला. या मेळाव्याच्या माध्यमातून पक्ष संघटन बळकट करणे, आगामी निवडणूक धोरण आखणे आणि जनतेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका पोहोचवणे या दृष्टीने महत्त्वपूर्ण चर्चेला वाव मिळाला. या मेळाव्यात कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. उपस्थित कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकसंघतेचा निर्धार व्यक्त करत पक्षाच्या झेंड्याखाली नव्या जोमाने काम करण्याची तयारी दर्शवली. मावळ तालुक्यातील विविध भागातून शेकडो कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून सभेला भव्य स्वरूप प्राप्त करून दिले. कार्यक्रमात वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणुकांसाठी दिशा दाखवली. त्यांनी पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांना संघटन शक्ती वाढवण्याचे आवाहन केले. मावळच्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक दिलाने लढेल असा ठाम निर्धार या मेळाव्यात व्यक्त करण्यात आला.
की अरे आज आमची ताकद असताना, आमच्या कार्यकर्त्यांचं मोठं बळ संघटन असताना सुद्धा आम्ही घड्याळ बाजूला ठेवतो. ह्याच्यात आम्हाला आमचा नेता विचारणार नाही, ह्याच्यात आमचे कार्यकर्ते आम्हाला विचारणार नाही. पण तरी आम्ही विचार हाच केला की आपल्याला जर गावाचं गाव पण टिकवायचं असेल, तालुक्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, अनेक मंत्र्यांकडनं जर निधी आपल्या तालुक्यात आणायचा असेल तर राजकारण, पक्षपात, मतभेद बाजूला ठेवा आणि एकत्र व्हा. परंतु काही मंडळींना जाणीवपूर्वक या तालुक्यामध्ये राजकारणाची दिशा वेगळ्या बाजूला न्यायची आहे.
आज राजकारण करत असताना बाळाभाऊ देखील 2 वेळा आमदार म्हणून काम केलं, स्वर्गीय बेगडे साहेबांनी केलं, बापना साहेबांनी केलं, सगळ्यांनी केलं. मी आज 2 टर्मचा आता आमदार म्हणून काम करतो. परंतु आपण कुठंतरी मतभेद बाजूला ठेवले पाहिजे, कधीतरी कटुता संपवली पाहिजे. आपल्या मतभेदातून, आपल्या संघर्षातून गावाला, तालुक्याला किती दिवस वेठीस धरायचं हा सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या मनातला प्रश्न आहे. हा सुद्धा प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्याच्या मनातला प्रश्न आहे. मग आपण जर गावाला गावपण द्यायची भूमिका ठेवत असेल किंवा निर्णय घेत असेल तर अशा वेळेला 2 पाऊल पुढे मागं करायला काय हरकत आहे? मग कमळावरचाच उमेदवार पाहिजे, त्यांना पक्ष पाहिजे. मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, माझ्या सहकाऱ्यांना, माझ्या बांधवांना, माझ्या आया बहिणींना, वडीलधाऱ्या मंडळींना, पक्षातल्या नेते मंडळींना सांगतो, एकच निर्णय फक्त माझा तुम्ही ऐकावा विनंतीपूर्वक. विधानसभेच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता जो आपल्या मागं, पक्षामागं, महायुतीच्या मागं उमेदवार म्हणून माझ्या मागं जो ढाल म्हणून उभा राहिला, तो जर कार्यकर्ता नगर परिषदेच्या रिंगणामध्ये भारतीय जनता पक्षाकडून उमेदवार म्हणून आला किंवा पंचायत समितीला आला तर त्या ठिकाणी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपण उमेदवार देऊ नका. हीच आपली युती समजून आपण त्यांना पाठिंबा द्यावा, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.